हे मोबाईलचं चॅटिंगच्या बाबतीत तुम्ही की त्यांनी सरळ सरळ माझ्या मुलीच्या चारित्र्यावरती संशय घेतलेला आहे. ज्या त्यावेळेला गेलेलो आहे आणि त्यावेळेला त्यांना मी मोबाईल दिला, त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिला आहे. त्या मोबाईलची ही रिसीट, क्रोमा शोरूमची रिसीट, तुम्हाला झूम करून बघायचं असेल तर बघा. त्याची तारीख हे मला वाटतं अठरा नऊ दोन हजार चोवीसला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे. आणि त्याचे जे ई एम I आहेत, मी आजही हप्ते भरतो, त्याचे ई एम I भरतोय. की ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईन, नाही तर तिथं पेटून देईन. मला गाडी पाहिजे, हीच गाडी पाहिजे, फॉर्च्युनरच गाडी पाहिजे. तर त्यानंतर मी फॉर्च्युनर गाडी लग्नात दिली. जे काय माध्यमांशी बोलले हे सर्व समाजाने ऐकलेलं आहे आणि जे काय ते बोलले ते पूर्णपणे चुकीचं बोललेलं आहे. असं एखाद्या मुलीशी असा आरोप करणे किंवा तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे ओढणे हे जे कायद्याचे तज्ज्ञ आहेत त्या त्यांना हे बोलणं शोभत नाही आहे, हे आमच्या दृष्टीने मला सांगायला.
ते ज्या पद्धतीनं म्हणतायत, म्हणजे वैष्णवीवरती काही आरोप त्यांनी जे केलेले आहेत त्या अनुषंगाने तुमचं काय म्हणणं असणार आहे? कारण चर्चा जरा वेगळीकडे निघालेली दिसते.
चर्चा वेगळीकडे निघाली म्हणजे एकतर काय आहे, ते जे कायदे तज्ज्ञ बोलले, वकील त्यांचे बोलले, त्याच्यावरती मला असं भाष्य करायचं आहे की त्यांनी केलेलं कृत्य आणि माझ्या मुलीचा घेतलेला बळी याला कुठंतरी त्यांना वेगळी कलाटणी द्यायची आणि तो गुन्हा लपवायचा आहे, म्हणून त्यांनी हे असं वक्तव्य केलेलं आहे.
ते वकील काल कोर्टात बोलताना असं म्हटले, म्हणजे बाहेर माध्यमांशी बोलताना असं म्हटले की ज्या घटना घडत होत्या चॅटच्या संदर्भातल्या असतील किंवा वादाच्या असतील, त्याची कल्पना तुम्हाला वेळोवेळी दिली जायची, तुमच्यापर्यंत ते पोहोचवलेलं होतं, मध्यस्थी झालेली होती, तुम्ही काही मोबाईल वगैरे तिचा काही दिवस काढून घेतलेला होता, असं ते म्हटले. तीन गोष्टी, एक त्या या मोबाईलच्या आणि चॅटच्या संदर्भात, दुसरं हुंड्याच्या संदर्भात ते असं म्हटले की आम्ही हुंडा मागितलेला नाही आणि ती फॉर्च्युनर वडिलांनी गिफ्ट दिलेली होती, बक्षीस दिलेलं होतं लग्नासाठी. आणि तिसरा मुद्दा जो आहे, एकावन्न तोळे सोनं हे सगळ्या कुटुंबाचं त्यांनी गहाण टाकलेले, त्यांनी तुमच्याकडे कधीही पैसे मागितलेले नाही.
सर, मला एक एक प्रश्नाचं उत्तर अचानक देता येणार नाही. तुम्ही जर म्हणसाल की तुमचा पहिला प्रश्न कुठला होता,
ठीक आहे, समोर बघा.
त्यांनी वेळोवेळी तुम्हाला
नाही, काय झालं, त्यांनी सांगितलं की ते- ते-
तुम्ही मोबाईलचा मुद्दा विचारा.
हा चॅटच्या संदर्भात तुम्हाला वेळोवेळी कल्पना दिली होती असं ते म्हणतात.
नाही, त्याची कल्पना पुसटशी दिली नाही आणि त्याच्या कल्पनाही नाही, कल्पना दिलेली नाही आणि त्या विषयावरती कुठलं भाष्यही झालं नाही.
हे मोबाईलचं चॅटिंगच्या बाबतीत तुम्ही तर त्यांनी सरळ सरळ माझ्या मुलीच्या चारित्र्यावरती संशय घेतलेला आहे. दुसरी गोष्ट राहिली मोबाईलचा, तर त्यांनी त्यांचा असा आरोप आहे की माझा माझ्या मुलीचा मोबाईल मी काढून घेतला. जर मला मोबाईल काढून घ्यायचा असता, माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे, पण माझ्या त्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक दीड लाख रुपये, एक लाख बावन्न हजाराचा मोबाईल तो मी आता एक दोन तीन महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे.
त्यांच्या मागणीनुसार
त्या
तो तुम्ही दिला की त्यांनी मागितला होता?
नाही नाही त्यांनी मागितला त्यांनी मागितला.
त्यांनी मागितला.
माझी मुलगी इथं असता, माझी मुलगी माझ्या घरी होती. घरी घरी असताना वाकडच्या क्रोमामध्ये ते आले. वाकडच्या क्रोमामध्ये माझ्या मुलीला इथनं बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं की मला मोबाईल तुझ्या पप्पा पप्पाकडून घेऊन दे. मुलीने मलाही फोन केलेला आहे त्यावेळेला, त्याचे रेकॉर्डही आहे. मुलीचा फोन त्यांनी त्यांनी काढावं आणि ते सिद्ध होईल. मी फोन केलेला आहे, ज्या त्यावेळेला गेलेलो आहे आणि त्यावेळेला त्यांना मी मोबाईल दिला, त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिलेला आहे. त्या मोबाईलची ही रिसिट, क्रोमा शोरूमची रिसिट, तुम्हाला झूम करून बघायचं असेल तर बघा. त्याची तारीख आहे मला वाटतं अठरा नऊ दोन हजार चोवीसला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे. आणि त्याचे जे ई एम I आहेत, मी आजही हप्ते भरतो, त्याचे ई एम I भरतोय. ते बँकेचं स्टेटमेंटवरती तुमच्याही लक्षात येईल आणि वकील साहेबांनी त्याचं स्टेटमेंट काढून घ्या. त्याच्यात ते
अजून एक अजून एक दुसरा आरोप होता, तो म्हणजे हुंड्यासाठी आम्ही छळ केला नाही. चाळीस लाख आमच्याकडे पाच कोटीच्या गाड्या आहेत, तर चाळीस लाखाच्या फॉर्च्युनर आम्ही कशाला मागू? इतकंच नाही तर वैष्णवीच्या नावावर जी काही जमीन होती तिथं सुद्धा आम्ही हक्क सोडपत्र देऊन टाकलो होतं. आम्ही स्वतः वैष्णवीला घरी घेऊन गेलो होतो आणि आम्ही सही दिली, असं त्यांचा आरोप होता. त्यामुळे हुंड्यासाठी आम्ही छळ केलाच नाही असं त्यांनी एक दावा केला.
तसं तसं काही नाहीये.
हुंड्यासाठी छळ केला नाही, हुंड्यासाठी छळ केला नाही म्हणता, गाडी मागितली नाही म्हणता, तर मी पाच कोटीच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे म्हणतात, तर मी ही एम जी ॲक्टर गाडी बुक केलेली आहे. फॉर्च्युनर गाडी घ्यायच्या आधी ही एम जी ॲक्टर गाडी वाकड हायवे रोडला शोरूमला बुक केली, पन्नास हजार रुपये डिपॉझिट केले. त्याचे एक महिन्यानंतर लग्न झाल्यानंतर त्याचे रिफंड पण माझ्या अकाउंटला आले. तर ही त्याची receipt M G Actor book केली. त्यांनी माझ्याशी वादावादी केली, वादावादी चांगलीच केली. मला मला त्यावेळेस असं बोलले की ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईन, नाही तर तिथं पेटून देईन. मला गाडी पाहिजे, हीच गाडी पाहिजे, फॉर्च्युनरच गाडी पाहिजे. तर त्यानंतर मी फॉर्च्युनर गाडी लग्नात दिली.
ओके, पण त्यांनी असं म्हटलं की
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की पाच कोटी नव्वद लाखाची गाडी, पाच कोटीच्या गाड्या, ॲक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच आहे.
हो,
पाच गाड्या नाही, दहा गाड्या नाही, पाच कोटीचं काय नाही. निव्वळ आणि निव्वळ त्यांच्याकडे एकच फोर्ड गाडी आहे. दुसरी जी काय ती गाडी नव्वद लाखाची सांगताय, ती गाडी बुचुडे नावाच्या इस्माची मारुंजी या ठिकाणची गाडी आहे. हा त्या गाडीचा रिपोर्ट आणि नंबरही झूम करून बघा, तुम्हालाही कळेल की ही गाडी
चंद्रकांत राघव बुचडे या नावाने आहे.
त्या गाडीला नंबर आहे एम एच चौदा के सी तीन हजार. त्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला जी लावलेली असेल ती गाडी चेक करा, तेही बघा. म्हणजे यांच्याकडे कुठलीही गाडी नाही आहे, एकच गाडी आहे. आणि ही जी गाडी मी दिलेली आहे तर दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे. माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नाच्या लग्नात उभं राहणार नाही, लग्न मोडून टाकील. आधीच माझ्या लग्न मुलीचं लग्न दोन ठिकाणी मोडली, त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं. त्यातही लग्नाला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली की माझ्याकडे ह्याची मागणी, सोन्याची मागणी, गाडीची मागणी, चांदीच्या ताटाची मागणी, गौरीची मागणी, अधिक महिन्यात जावायला चांदीचंच ताट पाहिजे, सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टींच्या कारणाने स्टीलचं देतात, कोण तांब्याचं तामण देतं. माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली, तीही मी पूर्ण केली.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.